मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल साताऱ्यात जल्लोष. पत्रकार विनोद कुलकर्णी आणि हरीश पाटणे यांनी केंद्र सरकारचे मानले आभार. मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून साहित्य परिषद शाहूपुरी शाखेच्या वतीनं आवाज उठवला जात होता. साहित्य परिषदेचे पुणे विभागीय कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या आंदोलनाला अखेर यश आलंय. केंद्र सरकारने अखेर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊ केला. यानिमित्त आज साताऱ्यातील शिवतीर्थ पोवई नाका येथे आनंदोत्सव साजरा करून नागरिकांना साखर वाटप करण्यात आली. या वेळेला या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्वांचं अभिनंदन करण्यात आलं. साहित्य परिषदेचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी आणि मराठी पत्रकार परिषदेचे सातारा जिल्हाध्यक्ष हरीश पाटणे यांनी देखील केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं कौतुक केलं आहे.
महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा शाहूपुरी यांच्या वतीने आपण गेली 8 वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी पाठपुरावा करत होतो. सातारा जिल्ह्यातून आपण पंतप्रधानांना 1 लाख पत्र पाठवली, दिल्लीत जाऊन धरणे आंदोलन केलं. शरद पवार, राज ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, अशा सर्व राजकीय नेत्यांच्या पायऱ्या झिजवल्या आणि पंतप्रधानांनी हा निर्णय घ्यावा यासाठी आवश्यक तो दबाव आपण महाराष्ट्राच्या वतीनं आणि त्यातल्या त्यात सातारा जिल्ह्याच्या वतीनं वाढवला. सर्व साहित्यिक, महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरीचे कार्यकर्ते, सातारा जिल्हावासी यामध्ये सहभागी झाले. आमदार छत्रपती श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसले असतील, साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी असतील, असे सर्व नेते मंडळी या आंदोलनात सहभागी झाले. 8 वर्षानं उशिरा का होईना भारत सरकारनं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्याचा आनंद आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली उभं राहून व्यक्त करत आहोत, कारण दिल्लीत जे आंदोलन केलेलं होतं ते सुद्धा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला साक्षी मानून केलेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज असल्यामुळेच मराठी भाषा टिकली, वाढली आणि मराठी भाषेचा अभ्युदय झाला आणि त्यामुळेच आपण साताऱ्यातल्या आंदोलनाला अतिशय महत्त्व आहे. छत्रपतींच्या राजधानीतून सुरू झालेल्या आंदोलनाचे यश हे मोठं आहे. क्रांतिकारकांचा जिल्हा असलेल्या सातारा जिल्ह्याने यामध्ये मोठी आणि महत्त्वाची भूमिका बजावली.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेनं विनोद कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली साधारण 7-7.5 वर्षांपूर्वी दिल्ली येथे आंदोलन केलं होतं. मला अभिमान वाटतो या आंदोलनाचा अत्यंत जिता जाता जागता साक्षीदार, साथीदार म्हणून या आंदोलनामध्ये मराठी भाषेचा सेवक या नात्यानं मी या आंदोलनाला उपस्थित होतो. गेली काही वर्षे मी माझे सहकारी विनोद कुलकर्णी, त्यांचे सगळी महाराष्ट्र साहित्य परिषद हे जे काही प्रयत्न करत होती, त्या प्रयत्नांचा जवळचा साक्षीदार म्हणून या प्रयत्नांच्या सोबत होतो. आम्हाला सगळ्यांना या प्रक्रियेचा घटक म्हणून निश्चितपणे अभिमान वाटतो. केंद्र स्तरावर झालेलं आंदोलन असेल किंवा सातत्यानं सातारा जिल्हावासियांनी घेतलेली आक्रमक भूमिका असेल, यामध्ये जो काही निर्णय झाला त्या सातारा जिल्ह्याचा घटक म्हणून आपल्या सर्वांना याविषयीचा अभिमान निश्चितपणे आहे. जेव्हा जेव्हा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठीचं जे काही इतिहास लिहिला जाईल, तेव्हा तेव्हा सातारा जिल्ह्याची ही नोंद इतिहासाला घ्यावी लागेल, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजच्या ऐतिहासिक पुतळ्याच्या समोर सांगताना या प्रक्रियेचा घटक म्हणून निश्चितपणे आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो.